नमस्कार, B ten News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. आरग येथील पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी करणारा आरोपी अखेर जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण यांची धडक कारवाईमुळे सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. दिनांक आठ जानेवारी रोजी मध्यरात्री आरग येथे पद्मावती मातेच्या मंदिरात चोरीची घटना घडली होती. यामध्ये देवीचे सोन्या चांदीचे दागिने चोरी करण्यात आले होते. याबाबत शीतल अण्णा उपाध्याय यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण सांगली यांनी कारवाई करत आरोपी अक्षय अर्जुन मोरे, वय वर्ष सत्तावीस, राहणार गोंदिलवाडी, रेल्वे गेट पलूस, आमनापूर रोड, तालुका पलूस, जिल्हा सांगली याला सापळा रचून पकडले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पद्मावती मातेच्या मंदिरातील चोरी केलेले दागिने आढळून आले व तो चोरी केलेले दागिने विक्रीसाठी घेऊन जात होता याची कबुली दिली. त्याच्याकडून सुमारे एकशे सहा ग्राम वजनाचे सोने, दीड किलो चांदीचे दागिने व मोटरसायकल असे एकूण नऊ लाख चोपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी कोल्हापूर, माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखालील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Nitin Sawant, police head constable Anil Kolekar, Dariba Bandgar, Sagar Lavate, Sagar Tingare, Sandeep Gurav, Nagesh Kharat, Satish Mane, Mahadev Nagne, Machhindra Berde, Amar Nare, Imran Mulla, Sanket Magdum, Sachin Dhotre तसेच संदीप नलवडे, सोमनाथ गुंडे, उदयसिंह माळी, विक्रम खोत, सुशांत चिल्ले, शशिकांत माळी, संतोष चव्हाण, विजय पाटणकर, विवेक साळुंखे या सर्व पोलिसांचे योगदान लाभले.